हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर फायनली आज पूजेचा माझा लुक तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तर नऊवारी वगैरे काही घातलेली नाही आहे, कारण वेळ खूप झाला होता, त्याच्यामुळे नऊवारी काही घातली नाही. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग.
आणि समोरही दिवा चालू आहे, इकडे दिवा चालू आहे. त्या दिव्याला एक फुल वाहून द्या तुम्ही तुमच्या जवळ आणि बाकीच्यांनी नमस्कार करा. धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. समोर सूर्य आहे, सूर्याला हात जोडून नमस्कार करा. उदुत्यंजातवेद संदेहं वहन्ति केतवा द्रशे विश्वाय सूर्यम. सूर्यनारायणाय नमः. पूजनार्थे नमस्काराणि समर्पयामि. जमिनीला नमस्कार करा हात लावून. समुद्रवसने देवे पर्वत स्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यां पादस्पर्शं क्षमस्व भूमिदेव्ये नमः. नमस्काराणि. सुवासनाय नमः. नमस्काराणि समर्पयामि. आपल्या जवळ समोर शंख आहे, कोणाकडे घंटी आहे, कोणाकडे दोन्ही नाही, कोणाकडे एक आहे तर एक नाही, तर ज्याच्याकडे नाही पहिले शंखाला व्हायचं आणि मग घंटीला. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. घंटी वाजवा. आगमनार्थंतु देवानां गमनार्थंतु रक्षसां कुरु घंटे महानादं देवतल्लादकारकम आगतम सुस्वागतम. शंख घंटिकायै नमः. प्रियता नमः. गणपतीचं स्मरण करा. समोर असलेल्या गणपतीला नमस्कार करा. गणानान्त्वा गणपती हवा गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं भार्गवाय गुरुनामं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं भार्गवाय नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तन्नमामि शनैश्चरं शनैश्चराय नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तन्नमामि शनैश्चरं शनैश्चराय नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तन्नमामि शनैश्चरं शनैश्चराय स्वाहाला अवती टाकत जा, घाई करू नका.
स्वाहा. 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 स्वाहा.
नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छाया मार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरं शनैश्चराय तम राहुं प्रणमामि हम राहवे अर्धकाय महावीर्यं चंद्रादित्यमिवर्धनं सिंहिका गर्भसंभूतं तम राहुं प्रणमामि हम राहवे ओम अर्धकाय महावीर्यं चंद्रादित्यमिवर्धनं सिंहिका गर्भसंभूतं तम राहुं प्रणमामि हम राहवे अर्धकाय महावीर्यं चंद्रादित्यमिवर्धनं सिंहिका गर्भसंभूतं तम राहुं प्रणमामि हम राहवे ओम पलाश पुष्पशंकाशं तारका ग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं केतवे पलाश पुष्पशंकाशं तारका ग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं केतवे पलाश पुष्पशंकाशं तारका ग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं केतवे पलाश पुष्पशंकाशं तारका ग्रहमस्तकं।
स्वाहा. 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 स्वाहा। स्वाहा। स्वाहा।
ब्राह्मण देवता मूर्तीनां प्राणप्रतिष्ठा विधी निमित्तेन यथाशक्ति प्रायश्चित्त करिष्ये। सरळ हाताने पाणी दाटलीत सोडून द्या। हा, आपल्याकडे जो तांब्या आहे त्या तांब्यामध्ये एक फुल टाका। बरोबर. हा, तो नाही, तो तांब्या नाही, तो कलश झाला. हाताखाली जो तांब्या आहे तो तांब्या. हा, पाण्याचा तांब्या टाकलं फुल. प्रत्येकाने त्याच्यावरती उजवा हात ठेवा. हा, उजव्या हातावर आता डावा हात ठेवायचा आणि असं करायचं. हे अंगठे असे हलवायचे. हा उजवा हात ठेवायचा, हा डावा हात ठेवायचा आणि असे अंगठे हलवायचे. त्याच्याकडे बघा, तांब्याकडे बघा, तशी क्रिया करा. मत्स्यमुद्रा प्रदर्शयेत जे तीर्थानि प्रचरन्ति दुःखास्तानि गंगिनः ते काकुसहस्रभेदवेद धन्वानि तन्मधुः। हे फूल काढायचं आणि आपल्या अंगावर, पत्नीच्या अंगावर आणि